मी हातावर लिहिलं तर टिपा लावा डाव्या हातात, जोड लावा उजव्या खिशाच्या खाली, हे मागच्या खिशात. एक सर फक्त वाचायचा, दुसरा सर हात घालून काढायचा, घे डाव्या खिशात हात हात घाल, चिडीत हात घाल. नमस्कार, मी प्रणव सुनीता सुभाष ढवळे. मी श्रीगोंदा तालुक्यातील देवदटण गावातून पुणे शहरात तुमचं मनोरंजन करण्यासाठी आलो आहे. तर शहरात आणि गावात काही जास्त फरक नसतो. तुम्ही ज्याला हे फकीव म्हणता ना त्याला आमच्याकडे चलगी एवढंच म्हणतात. आणि दुसरा फरक असा की शहरात मनोरंजनासाठी Stand-up कॉमेडी आहे, थिएटर आहेत, परत नाट्यगृह आहेत. तसं गावात फक्त एकच की इंदुरकर महाराजांचं कीर्तन हीच गावातली Stand-up कॉमेडी. एवढा शहरात आणि गावात फरक. तर मी इथं फक्त माझा एक कॉलेजला मैत्रीचा किस्सा सांगा तुमच्यापाशी आलो आहे, बाकी काही नाही. तर पहिले ते दहावी शिक्षण हे गावाकडं झालं, दहावी झाली आणि आता ॲडमिशन पुढं घ्यायचं कशाला आणि कुठं, ह्यो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर पोरं म्हणली आपण काय लय लांब नाही घ्यायचं, आपण घेऊ आपल्या गावा श गावापासून शहर एक पंधरा एक किलोमीटरवर शिरूर शहर आहे, तिथे ॲडमिशन घेऊ आपण सिटी बारा कॉलेजला, काय जास्त कडक नसतं. म्हणलं ठीक आहे घेऊ. घरी गेलो, घरी म्हणलं सिटी बाराला ॲडमिशन घ्यायची. घरचे म्हणले तुला हॉस्टेल टाकायची. नाही म्हणलं सगळं झाले, मला जायची सोय आहे, सिटी बाराला ॲडमिशन घेणार. मग म्हणले ठीक आहे, आता मग ॲडमिशन घ्या, सिटी बारा घ्या ना, पण घ्यायचं कशाला? मी म्हणायचो आर्टला घ्यायची, घरचे म्हणायचे सायन्सला घ्यायची. फार जमीन आसमानाचा फरक झाला. मग पोरांचा चर्चा केली, म्हणून आता ॲडमिशन घ्यायचं कशाला. मग सगळ्यांचा निर्णय होऊन ज घरचे थोडे खाली आले, मी घरचे थोडे खाली आले, मी थोडा वर गेलो. ठरलं को आता ॲडमिशन आपण कॉमर्सला घ्यायचं. पोरांकडे गेलो, पोरांना म्हणलं आपण आता कॉमर्सला ॲडमिशन घेऊ, म्हणजे चार लोकांत सांगाय बरं वाटेल, आपलं एक सिबिल राहील. आता सिबिल आहे, सिबिलचे दोन प्रकार आहे, आपले असते बँकेचं सिबिल आणि आता तसं आमच्यात असतं एक इज्जतीचं सिबिल, म्हणजे कोणाची पुढं किती इज्जत आहे ह्याचं त्याला एक आम्ही इज्जतीचं सिबिल म्हणतो. म्हणलं आपले चार माणसं सिबिल राहील, आपण कॉमर्सला आर्टला काय सांगायला बरोबर नाही वाटत चार माणसात. ठीक आहे, पोरं म्हणले आपण कॉमर्सला, आता आम्हाला धंदा बी पुढं करायचा होता ना, एंटरप्रिनर व्हायचं होतं स्वतःचं. म्हणले कॉमर्स ॲडमिशन घेऊ. ॲडमिशन कॉलेजला सगळी प्रोसेस केली, ॲडमिशन घेतलं आणि कॉलेजला एम बी डिव्हिजनला सगळी आमचे पंधरा वीस पोरं आमचीच, ए डिव्हिजनला पंधरा, बी डिव्हिजनला पंधरा वीस पोरं, अशी आमचीच पोरं. आता म्हणलं कॉलेजला जायचं, पण जायचं कसं? म्हणले आपण कॉलेजला गाडीनं जाऊ. आता एस टीनं आधी म्हणजे एस टीनं जाऊ, म्हणजे एस टीने आपले पोरीच्यात आपली इज्जत इज्जत कमी होईल, सिबिल डाऊन होईल, आपण आता आपण जाणार गाडीनं जाणार. ठीक आहे भाऊ, एका गाडीत तिघं तिघं जणं वीस वीस ते पेट्रोल टाकून आम्ही पहिल्या दिवशी कॉलेजला गेलो. आता कॉलेजला जायचं, घरच्यांना वाटायचं की कॉलेजला गेल्यावरती मी म्हणजे मी असा बारीक हे ते, याला कोणी काय म्हणन, याला काही हे होईन, शेवटी आईचं प्रेम. म्हणले को तुला कोणी काय म्हणन हे ते. आणि काय घरच्यांना काय भीती, मला कोणी काय म्हणत्यान, आणि पोरांना काय भीती, पाण्या कोणाला काय म्हणलं म्हणला नाही पाहिजे, नाही तर मारच खाला सगळ्यांनी. हेच किस्सा हे करून सगळं तम हे करून आम्ही कॉलेजला गेलो. पहिला दिवस, पहिल्या दिवशी ए डिव्हिजनला मी होतो. पहिल्या दिवशी वर्गात गेलो, पंधरा पोरं आमचेच पोरं वर्गात.
जरा बरं वाटलं. म्हणलं चला बा वर्गात आपलं काहीतरी CIBIL राहील आता. मग गेलो वर्गात बसलो आणि उंची बारीक पण अंगात किडा आणि नीचपणा. म्हणलं मी म्हणलं मागं बसायचं आपण डायरेक्ट. मागं जाऊन बसलो डायरेक्ट. उंची बारीक पण मी मागं, काय कोणाला दिसत नव्हतं पुढचे सर काय कोणाला काय दिसत नव्हतं, मागून आपली बडबड टावळकी चालू. पहिला दिवस पहिलं लेक्चर एका बाईचं. बाई म्हणजे आमच्या गावात पहिली ते दहावीपर्यंत मॅडमला टीचरला मी बाईच म्हणत आले. मला दहावी ते अकरावी एक वर्ष गेले मॅडम बा बाईला मॅडम म्हणण्यात. तर पहिलं लेक्चर एका मॅडमचं, मॅडम आली. अं, पहिल्या दिवस सगळ्यांची मग ओळख करून घेतली, याचं नाव काय, त्याचं नाव काय, त्याचं नाव काय. त्या ओळखी पहिल्या दिवस असा गेला आणि मग नाव सांगत सांगत माझ्यापाशी आलं. तर मला म्हणले मॅडम उभं राहा, नाव सांग. मी सांगितलं नाव प्रणव ढवळे असं सांगितलं. मॅडम तू उभा नाही राहिला. मॅडम मॅडम म्हणलं मी उभाच आहे, मी बारीक. मॅडमच्या मी पोरं माझी मॅडम तू उभं आहे उभं आहे. गेली तिथंच माझ्या CIBIL गेलं पहिल्या दिवशी. मग मॅडमने पुढं बोलावलं, माझ्याकडं पाहिलं थोडी मॅडम म्हणजे दया आली, ठीक आहे बस पुढं. मॅडम दया आली. आता मी कोण आहे मॅडम माहीत ना, किडा माहीतला. मला पहिल्या बेंचवर बसवले. मला मॅडम मी एकटा नाही बसणार, माझ्या संग ते दोघं जण मागं बसले त्यांना बी पुढं बोलवा. ते <laughs> मागून शिव्या द्यायला चालू केले. मग सुम्या नाक्या पहिल्या दिवशी माझ्या पुढं पहिल्या बेंचवर. आता पहिल्या बेंचवर बसायचं मी नीचपणा, मी बसलो पोरींच्या साईडनी आक्यामध्ये आणि सुम्या पोरांच्या साईडनी. असं करून पहिला दिवस गेला, मॅडम गेल्या दिवसभर असेल. मग परत मॅडम गेल्या उठून परत मागच्या बेंचवर जाऊन बसलो. दुसरा दिवस आला, आम्ही परत पहिल्या बेंचवर गेलो. आता मॅडम आला, मॅडमने प्रेझेंटी घेतली आणि मॅ एक मॅडमला शिकवायच्या याच्या आधी बोर्ड साफ करायला, त्याच्यावर टॉपिकचं नाव टाकायला, सब्जेक्ट नाव टाकायला एक दोन तीन मिनटं जातात. त्या दोन तीन मिनटात सुमारे मी काय ठरवलं, आक्या हाणायचा कळ करायची. मॅडमनी मागं जसं मागं पाहिलं बोर्ड साफ करायला तसं आम्ही आक्याला हाणायला सुरुवात केली, कुत्र्यासारखा हाणला आक्या. <laughs> मग मग काय आलं, आक्या हाणला आणि जसं मॅडमने मागं बघायला चालू म्हणजे मग पोरांक चालू आमच्या बघायला चालू केलं, मी सुम्या लगेच लिहायची नाटकं केली, खाली लिहायची नाटकं केली. आणि आक्याला ते काय माहितीच नाही. आक्याने आम्हाला दोघांना हाणायला चालू केलं, बुकी बिक्की आणि ती मॅडम म्हणलं आम्ही आपल्या गरिबांना लिहायची नाटकं करत होतो. मग मॅडम त्याला उभं केलं, म्हणजे उभं राहा. म्हणली काय लहान तू त्यांना, त्याला मॅडम असं तसं मला आलं. म्हणली तू ठीक आहे, ते प्रणव तरी काय म्हणली ते बारीक आहे, तो आ सुम्या बघ, आम्ही दोघं बारीक होतो, सुम्या असं उच होता. म्हणली हे बघ तुला मारेन असं तसं, राहू बा म्हणली या पुढं. घेतलं बोर्ड पुढं बोलून, अख्खे पोरं पोरं आमच्या बघायचं आम्ही पुढं. म्हणली माझ्या क्लासला असं काय चालत नाही, मी गेले वीस वर्ष पंधरा झाले मी काम करते, असं कोण नव्हतं, माझ्या पुढं हिंमत नाही कोणाची. ते ठरलं. मग मॅडमने काय केलं, बोर्डवर आम्हाला पुढं बसवलं आणि सांगितलं की तुम्ही वर्गाच्या बाहेर व्हा आणि जवळ तू वर्गाच्या बाहेर व्हा. ठीक आहे ठरलं बाहेर व्हायचं. आणि मॅडम येऊन सांगितलं जवळ तुम्ही पालकांना घेऊन येत नाही तोवर आत नका येऊ. आता बाहेर व्हापर्यंत ठीक होतं, वर्गात पालकांना घेत नाही तोवर आणत नाही तोवर घेत नाही म्हणल्यावर आम्हाला थोडी काळजी वाटली. आम्ही दोघं टेन्शनमध्ये. आक्याला पाहिलं, आक्या रडायला लागला.
आख्या रडायला लागला, म्हणलं पोरीच्यात रडायला लागला. तर सुम्याने दप्तर उचलले आणि दोघात एक दप्तर, आणि तो पुढं मी त्याच्या मागं दरवाजापर्यंत आलो. सुम्याने मला म्हणलं चल पण दरवाजापर्यंत आम्ही दोघं आलो. मागं म्हणलं आख्या आख्या मागं बघतो, आख्या काढतो उठा भाषा, आख्या एक दोन तो उठा भाषा काढतोय, अख्खा वर्ग एक दोन मोजितोय. आले म्हणलं आख्याने काही जर ठेवली आपली गावाची. ठीक आहे भाऊ, बाहेर आलो. म्हणलं वर्गात जायचं ना सुम्या, असं उठा भाषा काढायच्या नाही, वर्गात चव जाते, बापाला काय बोलायचं नाही, होईन ते होईन. ते मला ठीक आहे चल होईन ते होईन. आणि मग असेच सात आठ दिवस गेले, सगळे लेक्चरला बसायचं. मॅडम आत आली का आम्ही दोघं दप्तर घेऊन बाहेर, मॅडम आत आली का आम्ही बाहेर, मॅडम गेली का परत आम्ही आत, असं करून आम्ही सात आठ दिवस घातले. मग आम्हाला पोरं काय म्हणली, म्हणजे एक्झाम जवळ चालती, आम्हाला पोरं काय म्हणली की जर प्रेझेंटी नाही भरली तर एक्झामला बसता येत नाही. आता म्हणलं हेच बरं ठीक आहे, एक्झाम नाही बसलो तर आपलं अवघड होईन, घरी लय आणते लेट असते ना आम्हाला. म्हणले ठीक आहे. मग मग असं ठरलं की वर्गात बसायचं आपण, जाय बसायचं कसं. मग एक आयडिया केली, पालक तयार केले. पालक कोण केलं, माझ्या मामाची पोरगी होती, आम्हाला ज्युनियर सिनियर होती. तर तिच्यापाशी गेलो, म्हणलं असं असं झालं आमच्याकडून. ती म्हणली बरं बा मी नाही येणार म्हणली. म्हणले तुला यावं लागेल. म्हणले नाही नाही यावं लागेल. हा नाही हा नाही करता करता कन्व्हिन्स झाली ती. म्हणले ठीक आहे जाऊ आपण. कन्व्हिन्स कसं झाली, आपल्या कोणती गोष्ट इम्पॉसिबल नाही ना. आता फरक असा, इम्पॉसिबल म्हणजे तुम्ही शहरात कसं म्हणता एखादी गोष्ट इम्पॉसिबल होऊ शकत नाही, तसं मग आमच्या गावात काय म्हणतात, ही गोष्ट झाट होत नाही. पण ती झाली, ती कन्व्हिन्स झाली, ती आली. मग वर्गात ती मॅडम आत गेली, ती आम्ही लगेच पळत गेला घेऊन गेलो. मॅडम बाहेर आहे, मॅडम बाहेर आली, म्हणलं बहीण आली. तर सुम्याला म्हणले तू कुठे आहे? ते म्हणलं नाही दोघात आम्ही शेजारी राहतोय, दोघात ती हे आली. मग मॅडम म्हणले ठीक आहे, तू कोण आहे? म्हणले प्रणवची बहीण आहे. तिचं आयडेंटिटी आम्ही ठेवलं. आणि मग किस्सा काय झाला होता, तिचं कशात तरी नंबर आला होता, मॅडमला ती माहीत होती. मॅडम म्हणली तू तिचे ना प्रियंका, तुझं ते कसला तरी नंबर आला. म्हणले हा मीच आहे. म्हणजे बघ तू ती तुझी बहीण, तू मला म्हणले बघ तुझी बहीण, तिचा नंबर आला आहे आणि तुला हे वर्गात बसायचं हे नाही. ठीक आहे म्हणलं बा सॉरी. ती मॅडम म्हणली मॅडम माफ करा असं तसं. पालक वडील का नाही आले, ते आमच्या वडिलांना असं सांगितलं, त्यांचं दुखत आहे, आजारी बिजारी स्टोरी तिने तयार केली. मग मॅडम काय ऐकानाच, ती रडायला लागली. म्हणजे ही स्क्रिप्टच्या बाहेर होतं ना, ती रडाय रडायला लागली. ती जशी रडायला लागली की मॅडम बशी, तर सुम्याने मी दात काढायला लागलो, हसायला लागलो. आता सिच्युएशन आहे, आता गंभीर सिच्युएशनमध्ये हसायचं आहे, आता काय करणार आहे, आम्ही हसायला लागलो. मॅडम म्हणले बघ बघ नालायक किती किती, म्हणजे तू रडती ती दोघं हसत यात, आता आली हसायला काय करणार आहे. मग हे करून तिने हातापाया पडून बॉ ते झालं. आम्ही दोघं परत वर्गात बसलो. वर्गात बसलो. आता आता काय शिकवून तर सगळं झालं, आम्हाला काय कळत नाही. आम्ही वर्गात बसलो का तर प्रेझेंटीसाठी. आमचं काय रोजचा टाईमपास एकच, एक दोन लेक्चर करायचे, सगळी पोरं घ्यायची आणि कॅन्टीनला जायचे. कॅन्टीनला म्हणजे काय पैसे थोडे माजले, एक चहा घ्यायचा दोघात प्यायचा, हे ते चालू. कॅन्टीनला आता टाईमपास करायचा काय, तर काय करायचा, लाल्या होता एक पुष्कर नाव त्याचं, लाल्या आणि आक्या, ह्या दोघांचं सापा मुंगसाचं नातं होतं, लय वाकडं. मग काय करतात, दोन चार जण तिकडे बसायचे, दोन चार जण इकडे, दोघांना मध्ये घ्यायचं. याला म्हणायचं हे तो तुझ्या बापानं असं बोलला, त्यानंतर तुझ्या बापानं तो असं बोलला. दोघांचे पार आय भांडणं करायचे, पार मारामारी, खुर्चे फेकाफेकी. परत कटा आला का दोघांना धरायचं, साईडला आणायचं, परत मिटवायचं. आता असं टाइमपास बिमपास करून सहा महिने गेले. एक्झाम आली, सहा महिने एक्झाम आली, फर्स्ट एक्झाम. आता गावाकडं सगळं माहिती आहे, कोण शिक्षक कसे, कोण कसे, कोण काही, कोण कॉपी धरतो, कोण करतो. आता आपण सिटी बोरात सिटी बोरात काय कॉलेजचं माहीत नाही, कोणतं सर कसे, काय कसे, कोणता अनुभव नाही. आणि तसं कॉपी करा मी एक्सपर्ट होतो. तर मग कॉप्या सगळं टाईम टेबल आला. मग आम्ही त्याच्यानुसार कॉप्याच्या सोय लावली. मिनी गाड भेटतं ते आणले, परत ते मिनी झेरॉक्स बिरॉक्स, I M P B M P सगळे बारदाना ओके केला. तर मग मी कॉपी का म्हणजे एक्सपर्ट होतो. तर ते केलं काय आम्ही, तर सिनियरच्या पोराने आम्हाला काय सांगितलं होतं की स्वत जसं हे स्क्वॉड आलं, स्वतःहून स्क्वॉड म्हणलं ना काय असेल तर काढून द्या, हे करता जे स्वतःहून काढून देईन त्याला काय जास्त एक बी करीत नाही, बाकीच्यांचा परगॉड लागतो. म्हणलं मी तर आता हुशार, करायचं काय. मी आज आयडिया केली. मी आम्ही काय केलं, जे V I P V I P होते, मेन मेन होतं ना, ते आतल्या खिशात ठेवायचो आणि जे येणार नाही, सिलेबसच्या पुढचं आहे, हेच नाही, ते मी वरल्या खिशात ठेवून द्यायचो. मग काय व्हायचं, स्क्वॉड बीड आलं का काही चेकिंगला सर लोक सर लोक आली तर मी काय करायचो की सर कोणी म्हणलं नाही का सर ते काय असेल तर काढून द्या, हे नाही करणार ते नाही करणार. मी लगेच जायचो, सर धर चुकी झाली माझ्याकडून, धारा मी आणले, मग मला सोडून सांगा ना चेक करा. तर माझा हा दोन चार दिवस प्लॅन सक्सेस झाला. तर ते त्या केसात काय व्हायचं, जी माझं जे फॅन क्लब होता आपला तो खुश होता. ज्यांना आम्ही देत नव्हतो किंवा ज्यांचा आपल्या वर्गात काय पहिलं काय वाकड होतो ती पोरं माझ्या जळायची. तर मग त्यांनी काय केलं, एक दिवस असंच परत तयारीत व्ही आय पी आत, बाहेर जे येणार ते बाहेर, सगळे आत चाललो. तर मी काय करायचो, माझ्याकडे लय राहायचं ना, मग मी काय करायचो, हातावर लिहायचो, टिप्पा डाव्या खिशात आते, फिलिंग the blank वरच्या खिशात आते, हे कॉलरचे आते, ते इकडे तिकडे, तसं मी हातावर लिहून यायचो. काय गावात नव्हतं ना गाय गाय. तर मागच्या एका पोराने म्हणजे एक्झाम चालू झालं, सगळं झालं, मागच्याने सराला सांगितलं की सर हे त्याच्या कॉपी असतात, तुम्ही चेक करता ते देतो, पण त्याच्या कॉपी असतात. सर मला बरं ठीक आहे. काय सरच्या डोक्यात मी पहिल्यापासून म्हणजे कॉलेजमध्ये काय ना काय मॅटर करायचो, सरच्या डोक्यात त्याचा माझं उतरायचं, आज माझ्या फुल लक्ष राहायचं. नेहमीप्रमाणे चेकिंगला आली, मी नेहमीप्रमाणे गेलो, वरचं काढून दिलं, माझ्या पाहिजे परत होणार नाही, आणि परत येऊन बसलो. पेपर चालू झाले, मी प्रश्नपत्रिकेत बघायचो, हाता बघायचो, आले का जोडला किती टिप किती, तर याच्यात बघायचो, हाता बघायचो. तर हे सराला आधी लक्षात आलं की याच्या हातात हातावर काहीतरी आहे, सरांनी काय केलं नाही. मला आहे ना पंधराच मिनटं चांगलं लिहून दिलं.
जे आले चल आज म्हणजे बकरा कापायचाच होता, शोधून ठेवला, लिहून दिलं मला. मी बी असं घ्यायचो, हे धर तुला, तो झालं तिला दे, त्या पोरीला दे, याला दे, त्याला दे. म्हणजे वर्गात हे होते ना, जनता जपली पाहिजे, मी वर्गाचा आमदार होतो ना. मग मग काय केलं, पुढे गेलो आणि मी काय करायचो, जे लिहून झालं तिथून पुढचं काढायचं ना, शॉर्ट नोट कुठे डाव्या खिशात खाली, मग असं वाचायचो ना आणि हात घालायचो. सराला काहीतरी डाऊट आला, सर डायरेक्ट माझ्यापाशी आला, दोघं जण होते, डायरेक्ट पळत पळत माझ्यापाशी उभं राहिली. म्हणले कॉप्या काढून दे. म्हणलं सर माझ्या नाही कॉप्या, मी काय तसलं आहे का आपल्या घरी बसलो तर असं, माझ्या नाही म्हणलं कॉप्या. ते म्हणले काढून दे. म्हणलं नाही. दुसरा मला हातावर काय दाखव, हातावर लिहिले तू, हातावर बघून लिहितोय. म्हणलं नाही सर हातावर काय येतो, म्हणले एवढे मोठे प्रश्न आहेत, हातावर काय लिहिणार आहे, म्हणजे दाखव. या हातावर पाहिलं त्यांनी माय नाही का, मी हातावर लिहिलं तर टिपा लावा डाव्या हातात, जोड लावा उजव्या खिशाच्या खाली, हे मागच्या खिशात. एक सर फक्त वाचायचा, दुसरा सर हात घालून काढायचा, घे डाव्या खिशात हात हात घाल, चिडत हात घाल. एक सर वाचा, दुसरा हात घालायचा, असं कुडून माझ्या बाजानं वर काढला, वर काढला काढला मोकार मला मग झापडला, मग त्याने हाणला. ते बारका पायपच होता, हाणला मला ते अख्ख्या अख्खं वर्गात जेवढं सात चार पाच दिवस इज्जत क्रेडिट वर केलं तर तेवढी इज्जत गेली माझ्या वर्गात. CIBIL डाऊन, इज्जतीत त्याला लावतो, पेपर नापास होईल, मग काय करतो बाप कसा साधा निघा. आयला म्हणलं करायचं काय आता. मग म्हणलं मी एकटा नापास झाल्यावर री एक्झाम एकटा नापास होणार, म्हणलं मी एकटं करा बापाला बोलून आणू, मी सगळी गुतावणार. मी ज्यांना ज्यांना कॉप्या दिल्या त्या त्यांच्या अजून खिशातच होत्या. मी त्याला सांगितले सर तुम्ही एक कॉपी, सर याचे काय चिके के सर याचे के घे, सगळ्यांचे नावं घेतली, बॉट करून दाखवले, सगळी गुतली, सगळ्यांचे पेपर, सगळ्यांचे कॉपी केस. असं करीत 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 मी सगळ्यांना एक केली. जेवढी कॉ चार पाच दिवसात जी पर एक्झाम हॉलमध्ये माहिती सिबिल वाढलं होतं, इज्जत वाढली होती, मी आमदार झालतो, तेवढी इज्जत सगळी मायनसमध्ये गेली, सिबिल मायनसमध्ये गेले. जी म्हणजे पाण्याला चांगलं आहे ते म्हणजे पाण्या इतका भेंचत कोण नाही, असं करीत करीत असं माय रिॲक्झामच झाली, सगळं झालं, पोरं चांगलं म्हणायला लागली. अशी यांनी ही झाटोपट ही पुढं चालूच राहिली, काय चुकी झालोच नाही का हो मी. पुढचे पुढचे झाटोपट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगतो. धन्यवाद.